नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार मिक्स डाळ तडका. रेस्टॉरंट किंवा ढाब्यावर गेले की पहिले आपण ऑर्डर डाळ तडकाच करतो, त्यापेक्षाही भारी आज आपण डाळ तडका घरीच करणार. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. एक वाटी डाळ घेतलेली, मिक्स डाळ घेतलेली, जे डाळ आपल्या मुगाची तुरीची ते असते तेच मिक्स सगळी करून घ्यायची. दुकानात नाही किंवा आपल्या घरामध्ये डाळी असतात तेच मिक्स करून घ्यायच्या. त्याला 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतलं की कुकरमध्ये टाकायचं. एक वाटी डाळ म्हणलं की 4 वाट्या पाणी टाकायचं, एक छोटा चमचा मीठ टाकायचं, छोटा अर्धा चमचा हळद आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, असं 4 तुकडे करून टाकायचे. 7 ते 8 लसणाच्या कळ्या कुटून नाही टाकायच्या, अशाच टाकायच्या. मिक्स करून घ्यायचं आणि कुकर लावून लो ते मिडियम गॅसवरती 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायचा, म्हणजे डाळ अशी छान शिजती. हे लसणाच्या कळ्या घेतल्या 7 ते 8, अर्धा इंच अद्रक आणि 2 हिरव्या मिरच्या. हे थोडंसं मीठ टाकून याचा मोठं मोठं ठेचा करून घ्यायचा. एका पॅनमध्ये मोठे 2 चमचे तेल टाकलेले आहे, तुम्ही तूपही वापरू शकता. एक छोटा चमचा जिरा, 2 मसाला विलायची, 2 तेजपत्ता, एक चक्री फूल, एक पिंच हिंग टाकायचं आणि त्या कच्चेपणा जाईपर्यंत लो गॅसवरती परतून घ्यायचं. एक कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा घेतलेला आहे, ते टाक घ्यायचा. कांद्याचा असा कलर चेंज झाला थोडासा की त्यामध्ये ही जी मिरची लसण ठेचा करून घेतला ते टाकून घ्यायचा. हे एकदम बारीक कुटायचं नाही, ठेचा थोडासा मोठा ठेवायचा, म्हणजे चवीला खूप छान लागत आहे. ते टाकून घेतलं ते पण कांद्यासोबत परतून घ्यायचं, म्हणजे कांदा आणि ते दोन्ही पण परतलं जात आहे. हे लसूण आणि अद्रकचा ठेचा टाकलं की एवढा वास छान यायला लागला, खूप छान असं येतं आहे. ते मिक्स करून घ्यायचं. कांदा पण छान परतलेला आहे आणि लसूण मिरचीचा ठेचाचा पण कच्चेपणा गेलेला आहे. त्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होत आहे. मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं 4 ते 5 मिनटासाठी. टोमॅटो मऊ करून घ्यायचं लो गॅसवरती. टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे. त्यामध्ये आता पावडर मसाला टाकणार आहे. तर 1 चमचा बेडगी मिरची पावडर, छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची कुटून घेतलेली, एक छोटा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धन्या पावडर टाकायचं. ते मसाला टाकला की 1 मिनटासाठी लो गॅसवरती परतून घ्यायचा. मोठा गॅस करायचा नाही पावडर मसाला टाकल्यावर, कारण पावडर मसाले जळत येतं. त्यामुळे शिजून घेतल्या डाळ टाकायची. डाळ किती छान अशी शिजलेली, मिडियम गॅसवरती शिजवायची. 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायचं. डाळ म्हणजे छान शिजती. डाळ टाकल्यावर मिक्स करून घ्यायचं चांगलं, लगेच पाणी टाकायची काही करायची नाही. मग त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे गरम करून, तेच कुकरमध्ये पाणी गरम केलेलं आहे. पाणी गरमच करायचं, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. थंड पाणी टाकलं पूर्ण डाळीत चव बदलती. पाणी टाकलं की मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं 5 ते 6 मिनटासाठी. डाळ चांगली शिजून द्यायची. त्यामध्ये मीठ टाकणार नाही, कारण आपण मिरच्या कुटताना पण मीठ टाकलेलं आहे आणि टोमॅटो मऊ करताना पण मीठ टाकले, डाळ शिजताना पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता मिठाची काही गरज नाही आहे. 1 चमचा तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धा इंच अद्रक ठेचून टाकायचं. अद्रक आणि मिरचीचा असा तडका वरनं डाळीवरनं दिला की चवीला खूप छान अशी डाळ होती. कच्च्यापणा जाईपर्यंत परतायचं अद्रकचं. 2 लाल हिरव्या मिरच्या आणि एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर टाकून घ्यायची.
हे तडका टाकला लगेच डाळ झाकून ठेवायची, उघडी ठेवायची नाही. तुम्ही तडका तुपानेही देऊ शकता किंवा तेलाने देऊ शकता. कसंही दिलं तरी अद्रकचा तडका दिला खूप छान अशी डाळ होती. ढाब्या म्हणजे आजच अद्रकचा तडका देत होतं. मग दोन्ही बाजूकडून असं कोळशा लाल करून घेतलेलं आहे, एका वाटीमध्ये ठेवायचं आणि त्यावरती थोडंसं तूप टाकायचं. तूप टाकलं की लगेच झाकण ठेवायचं, अजिबात झाकण उघडं ठेवायचं नाही. असं केल्यामुळे डाळीला खूप छान असं फ्लेवर येते आणि चवीला तर खूप छान अशी भन्नाट होती, ढाब्यावर खातो तशी. आणि असं होल जर असलं त्याला थोडंसं कागद लावून घ्यायचा, धूर अजिबात बाहेर जाऊन द्यायचं नाही आहे. 8 ते 10 मिनटं असं झाकण ठेवायचं, उघडायचं नाही आहे. झाकण उघडून बघ किती छान डाळला कलर आलेला आहे आणि झाकण उघडता डाळीचा एवढा खूप छान असा वास यायला लागला ना, डाळ किती छान झालेली. एकदा जर असं मिक्स डाळ तडकाचा केला तर तुम्ही हमेशा करून खाता ना, डाळ तडका हमेशा केला असेल, पण असं एकदा नक्की ट्राय करा. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.